आजची रेसिपी मी तुमच्यासोबत माझ्या गावाकडनं शेअर करत आहे. हे आहे आमचं गावचं किचन आणि बघू शकता इथे आम्ही बनवत आहे chiwda. आता उन्हाळ्यासाठी आलो आहे आणि मग मुलांना मधल्या वेळेस खायसाठी काहीतरी लागतंच. म्हटलं आई म्हणाली चला चिवडाच बनवूयात. तर मग काय केलं आहे, घरी फुटाणे होते, हरभरे शेतातलेच आहेत, त्याच हरभऱ्याचे फुटाणे फोडून घेतलेले आहेत. मग डाळवा विकत कशाला आणायचा, याच फुटाण्याची आपण डाळवा तयार केला. वरची सालं काढून टाकली, छान असं पाखडून घेतलं आणि एकाचे दोन केले किंवा तशी राहू दिले तरी चालतील. आपला डाळवा तयार. आई तिकडे पोहे मुरमुरे गाळून घेत आहे, तोपर्यंत म्हटलं चला फ्रेश कढीपत्त्याची पानं तोडून आणूयात. chiwda म्हटलं की भरभरून असा कढीपत्ता घालायचा, चवसुद्धा चांगली येते आणि खायला आरोग्यासाठी तर खूप छान. कढीपत्ता तोडून आणेपर्यंत आईचे पोहे गाळून झाले होते, ती मुरमुरे गाळत होती. आई chiwda बनवताना मुरमुरे आणि पोहे दोन्हीसुद्धा गाळून घेते, त्यामुळे काय होते त्याच्यामध्ये थोडंसं काही बारीक बुगदा वगैरे असला तर तो निघून जातो आणि chiwda आपला चांबट होत नाही. पाहू शकता फ्रेश कढीपत्ता आहे मस्त दारातलाच. आता लागेल तेवढा कळून घ्यायचा. वाटी भरून छान मुरमुरे घेतले. मोठ्या पातेल्यातच आई chiwda भाजत आहे. त्याच्यामध्ये थोडंसं तेल घातलं, हळद आणि मीठसुद्धा घातलं. या पद्धतीने तुम्ही chiwda भाजा, 6 महिनेसुद्धा chiwda कुरकुरीतच राहणार, अजिबातही चिवट सावट चांबट असा कसलाच प्रकार होणार नाहीये. जेव्हा तुम्ही पोहे भाजताना त्याच्यामध्ये थोडंसं हळद आणि थोडंसं मीठ घालाल तर मीठ घातल्याने काय होते, छान पोहे असे खुसखुशीत भाजल्या जातात आणि ते कुरकुरीत शेवटपर्यंत राहतात आणि हळदीने रंगही चांगला येतो आणि ते पोहे छान त्याच्यामध्ये ताठरपणा, एक खुसखुशीतपणा राहण्यासाठी मदत होते. म्हणून चिवड्यासाठी कधीही पोहे जेव्हा आपण भाजतो ना, ते तसेच न भाजता तेलामध्ये थोडंसं मीठ आणि हळद जरूर घालावी. आजच्या चिवड्याची रेसिपी आईच बनवत आहे आणि ह्या सर्व टिप्स तिच्याच आहेत, त्या फक्त मी तुम्हाला सांगत आहे. तर थोड्या थोड्या बॅचमध्ये आई म्हणाली असं पोहे भाजून घ्यायचे, एक साथ सर्व पोहे भाजायला घ्यायचे नाही, त्यामुळे काय होते मग सर्व पोहे व्यवस्थित भाजल्या जात नाहीत. म्हणून असे थोड्या थोड्या बॅचनुसार पोहे भाजावे, म्हणजे एकण एक पोहा कसा खुसखुशीत भाजला जातो. आणि ती मुरमुरेसुद्धा भाजून घेते, त्याने काय होते मुरमुऱ्यांमध्ये सुद्धा थोडंफार मॉइश्चर असेल तर ते सुद्धा निघून जातं. अगदी किंचित हळद घालायची, अगदी किंचितच नमक घालायचं, म्हणजेच आपलं मीठ घालायचं आणि मुरमुरेसुद्धा भाजून घ्यायचे. आई आता ते सर्व भाजत आहे तोपर्यंत मग मी बाकीची तयारी करत आहे, जसं खोबरं बारीक करून घेणे आणि इथे हिरवी मिरची वगैरे लागत असेल तर ते, आणि भरभरून अशा गप्पा, कारण माहेरी आलोय आणि गप्पा बंद असं तर कधी होणारच नाही आहे. <laughs> आईसोबत अनगिनत अनस्टॉप अशा गप्पा असतात, भरपूर सूचना असतात, भरपूर आपल्याला सल्ला दिला जाते महत्त्वाचा, किंवा मग तो आपण काही जीवनात चुकलो त्याविषयी आपली कान उघडणीसुद्धा केली जाते. <laughs> तर ते सगळं चालू होतं. इकडे आमची तयारीसुद्धा चालू होती. मी फुटाण्यावरची सालं काढून घेतली, शेंगदाणे काढून घेतले, कढीपत्ता आणि खोबरं वगैरे सगळं साहित्य जमा करत होती एक एक, आणि आई इकडे पोहे मुरमुरे हे सगळं भाजून घेत होती. तर आता मुरमुरे किती घ्यायचे बघा. आता इथे पोहे ना हे जवळजवळ अर्धा किलो किंवा त्याच्यापेक्षा थोडेसे जास्त असेल अंदाजे, घरी जेवढे होते तेवढंच साहित्य घेतलं आणि तेच आम्ही chiwda करायला बसलो. कारण मुलांना काहीतरी आजी मधल्या वेळेस काहीतरी दे, काहीतरी दे असं असते. तर आई म्हणाली मग चिवडाच बनवूयात. म्हटलं मग चला शेअरसुद्धा करूयात. तर बघू शकता पोहे जेवढे घेतले ना तर त्याचा एक भाग मुरमुरे घ्यायचा, मग किंवा तुम्ही अर्धे मुरमुरे घेऊ शकता. म्हणजे एक वाटी पोहा घेतला त्याला अर्धी वाटी मुरमुरे असं तुम्ही अंदाजे धरू शकता. किंवा मग मुरमुरे कमी जास्त झाले आवडीनुसार तर काहीच फरक नाही. मुरमुरे पोहे छान असे खरपूस भाजून झाले. आता थोडं तेल घातलं आणि भाजायला घेतलं आपलं हे वरचं साहित्य जे मी जमा करून ठेवलं होतं, जसं शेंगदाणे, खोबरं. पण आई काय करते एक एक भाजते बघा, कारण प्रत्येक साहित्य भाजायला वेगवेगळा वेळ लागत असतो. जसं शेंगदाणे भाजायला थोडा जास्त वेळ लागतो, खोबरं लगेच लालसर होतं, म्हणून एक एक भाजून घ्यायचं म्हणाली ती. मग म्हटलं चला तुझ्या मनाने आणि तुझ्या पद्धतीनेच करूयात. छोट्या छोट्या टिप्स असतात बघा, ह्या आपण विसरतो किंवा नकळत चुकतो आणि आपला पदार्थ अगदी सोपा असतो पण तो सुद्धा बिचकतो. ह्या सर्व टिप्स लक्षात ठेवायच्या आणि यानुसारच बनवायचा. आता हा chiwda तुम्ही उन्हाळ्याच्या सुट्टीमध्ये बनवा, मधल्या वेळेस खायसाठी बनवा किंवा diwaliमध्ये बनवा. diwali तर चिवड्याशिवाय होतच नाही. हा chiwda तुम्ही प्रत्येक सीझनमध्ये बनवू शकता. अजिबातही वाकं, शिंबट, चावट असं काहीच होणार नाही आहे, कारण भाजण्याची पद्धत, chiwda बनवण्याची पद्धत खूप महत्त्वाची असते, ती आज आपण पाहतोय. आपला डाळवा म्हणजेच आपले फुटाणेसुद्धा आईने भाजून घेतले, थोडेसे ते सुद्धा भाजून घ्यायचे. ते आधीच भाजलेले असतात, रोस्टेड असतात, पण तरीसुद्धा थोडे तेलावरती परत परत केले की आई म्हणाली त्याच्यातलं मॉइश्चर संपून जातं. आता राहिला कढीपत्ता. कढीपत्तासुद्धा खरपूस असा तेलावरती भाजून घ्यावा. आणि इथे बघा हिरवी मिरची स्किप केली, कारण मुलांना थोडंसं जास्त तिखट होत होतं म्हणून हिरवी मिरची टाकली नाही. तुम्ही जरूर टाका, छान लागते. आता परत थोडंसं तेल घातलं बघा, त्याच्यामध्ये मोहरी घातली, जिरं घातलं. आई मोहरीसुद्धा घालते चिवड्यामध्ये, थोडीशी जिरंसुद्धा घालते. तुम्हाला जर नाही आवडत असेल ना तर तुम्ही नाही घातलं तरीही चालेल, पण एकदा घालाल ना तर छान लागते chiwda. बघू शकता थोडंसं हळद घातली. आता बघा आपण पोहे भाजले, मुरमुरे भाजले, त्यावेळेससुद्धा हळद आणि मीठ घातलं होतं, म्हणून आता बेतानेच घाला. लाल तिखटसुद्धा घालायचं, रंग छान येतो बघा चिवड्याला. आता तुम्ही जर हिरवी मिरची घातली असेल ना तर लाल तिखटसुद्धा थोडंसं कमी घाला, किंवा मग तुम्हाला लाल तिखट नसेल घालायचं तर तुम्ही हिरवी मिरचीचं प्रमाण याच्यामध्ये वाढवू शकता. तर आता हे थोडंफार सगळं भाजून घेतलं. विकतचा वगैरे मसाला कुठला त्याच्यामध्ये नाही आहे, तर तुमच्याकडे जर chiwda मसाला असेल तर तुम्ही घाला, पण काहीच गरज नाही आहे. chiwda एवढा अप्रतिम बनतो ना.
आणि हा सर्व आता जे पण भाजलं ना तिखट मीठ आपल्या चिवड्यावरती घालून घ्यायचं. या पद्धतीने मिक्स करायचं. सुरुवातीला कडचीने करायचं, नंतर हाताने करायचं. बघा हाताने केल्याने काय होते, एका एका दाण्याला छान सर्व मसाला लागतो. गंजामध्ये थोडंसं राहिलेलं आहे आणि कुठलंच साहित्य किंवा कुठलं जिन्नस वाया जाता कामा नये म्हणून आईने काय केलं, त्याच्यातलाच थोडं मुरमुरे चिवडा याच्यामध्ये घातला आणि गंजाला सगळं असं फिरून घेतलं, म्हणजे कुठलंच काहीच वाया जाता कामा नये म्हणून पाहू शकता. आणि मी सुद्धा तुम्हाला प्रत्येक रेसिपीमध्ये सांगते की कुठलाच पदार्थ वाया जाता कामा नये. मिक्सरच्या भांड्यामध्ये जरी काही आपण दळलं ते सुद्धा थोडंसं पाण्याने विसळून आपल्या पदार्थामध्ये घाला. आता ही आहे पिठी साखर. पिठी साखर छान अशी दळलेलीच होती म्हणून मस्त चमचा दीड चमचा आईने याच्यामध्ये पिठी साखर घातली. आंबट गोड तिखट छान लागतो chiwda. आणि याच्यासोबतच घालायचं आहे आपल्याला सायट्रिक ॲसिड म्हणजेच लिंबू सत. लिंबू सताने छान आंबट चव येते, पिठी साखरनी गोड येते, लाल तिखटाने तिखट होतो. मस्त असा चटपटीत chiwda बनून तयार होत आहे. आणि इकडे chiwda भाजायला घेतलं तसंच नातवांची घाई. आजी काय करत आहे, chiwda घेतले पोहे चालले. अरे त्याला मीठ नाही आहे तरीसुद्धा खाणं चालू झालेलं आहे. <laughs> सर्व साहित्य त्याला मिळवायच्या पहिलेच आमच्या इथं चिवड्याचे प्लेट गेल्या, कारण बच्चे पार्टीच तेवढी आहे आणि आजी काहीतरी बनवत आहे. मग नातवांना तर तेवढी घाईच असते की आजी आज काहीतरी खाऊ बनवणार. आईने ते सायट्रिक ॲसिड जे आपलं लिंबूसत ते खलबत्त्यामध्ये थोडंसं कुटून घेतलं आणि आता त्याच्यामध्ये असं घालून घेतलं. आता हे तुम्ही मिक्सरलासुद्धा तुम्ही करू शकता, पिठी साखर आणि आपली साखर सोबत दळूनसुद्धा ती पावडर याच्यामध्ये घालू शकता. अंदाजे अर्धा चमचा किंवा मग आपल्या चिवड्याच्या अंदाजानुसार पिठी साखर त्याच्यामध्ये घालावी. आता chiwda मिक्स करायचा आणि थोडासा खाऊन बघायचा. जर तुम्हाला थोडंसं याच्यामध्ये मीठ कमी वाटलं तर मीठ घालायचं, थोडं तिखट कमी वाटलं तर तिखट घालायचं, लिंबू सत कमी वाटलं तर कमी घालायचं, हो की नाही. सुरुवातीला जास्त घालायचं नाही कारण आपण ते वाढवू शकतो पण कमी करू शकत नाही. म्हणून नंतर आता बघायचं, थोडंसं टेस्ट करून बघायची आणि लागलं ते हवं असलेलं तिखट मीठ पिठी साखर वगैरे तुम्ही हे वाढवू शकता. खुसखुशीतपणा बघा काय मस्त आलेला चिवड्याला. chiwda नक्की बनवा आणि तुमचे अनुभव माझ्यासोबत जरूर शेअर करा. स्वातीज रेसिपीला अजूनपर्यंत सबस्क्राईब केलं नसेल तर हक्काने सबस्क्राईब करा, कारण आपल्या चॅनलवरती अशा साध्या सरळ आणि सोप्या रेसिपीज पाहायला मिळतील. आजची चिवड्याची रेसिपी तुम्हाला आवडली असेलच, आईची रेसिपी आहे, प्लीज लाईक करा, भरपूर शेअर करा आणि हो आपल्या चॅनलला सुद्धा सबस्क्राईब करा. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये.